पण इथे या यमुना एक्सप्रेसवेला बाईकसाठी पण टोल आहे बघा, टू व्हीलरसाठी पण टोल आहे. अलीगड साठ रुपये, मथुरा एकशे पस्तीस आणि आग्रा दोनशे पाच रुपये. इकडे बघ, इकडे दाखव. थांब सुरेश, इथे येईन दाखव, येईन मध्ये.
आता हलका वाटेल.
शंभर टक्के.
बाबू टॉवर जेल बिल डायरेक्ट आईला. हे असं काय होलं बरं वाटतं जरा राईडला. बाबू बाबू मला लाव.
हॅलो एव्हरीवन, फायनली आज सकाळी आम्ही निघायला रेडी झालो. आम्ही काल मनालीमधून निघताना सांगत होतो गरम होतंय गरम होतंय. पंजाबमध्ये एक्स्ट्रीम हॉट वेदर आहे, एक्स्ट्रीम हॉट. तुम्ही बघू शकता इथे ए सी चालू आहे तरी पण घाम फुटलाय. सो उज्ज्वल गेलाय पुढे, उज्ज्वलच्या बाईकचं थोडंसं शोरूममध्ये काम होतं त्यामुळे उज्ज्वल पुढे गेलाय. तर आम्ही पण निघतो आणि उज्ज्वलला जॉईंट होतो. जायच्या आधी आम्ही तुम्ही बघितलं बालाक्लावा धुतले, एवढी घाण निघाली. म्हणजे या हायवेला मध्ये धूळ होती, आम्ही काच खोललेली, तो सगळी धूळ जास्त करून इथे चिपकते कारण हा पोर्शन ओपन असतो बालाक्लावामध्ये. बालाक्लावा इथपर्यंत येतो पण हेल्मेटमधून हा पोर्शन उघडा असतो म्हणून तो ती धूळ इथे बसलेली असते. तेवढा घाण बालाक्लावा आम्ही घालत नाही. सो आम्ही निघतो आता पुढच्या जर्नीला. बालाक्लावा धुतले आणि आता गिअरअप करून आम्ही सगळे निघतो. ओके हो भाई साहब. भैया वो कहाँ गया? लगी तो नहीं आपको? लगी नहीं ना?
कैसे झूठ बोल सकते हो?
मैंने ये थोड़ी मैंने ये थोड़ी बोला मैं जानबूझ के मारी। मैं क्या कह रहा हूँ कि हम आ रहे हैं, आपकी गाड़ी खंबे में लगी और पीछे आके बजी।
मैं तो अपने इधर से निकाल ही रहा था, मैं तो मेरे को तो खुद को ही नहीं पता लगा मेरी गाड़ी लगी कैसे उसमें।
मैंने बोला आपको नहीं, आप ये बताओ आपकी वहां चढ़ी ना गाड़ी?
मेरी गाड़ी तो चढ़ती कहाँ, जब पीछे टक्कर लगी तभी तो चढ़ी है।
यार पीछे से लगी, धक्का लगा तभी चढ़ी। ओ यार और क्या बोल रहे हो यार, पीछे से आके आपकी गाड़ी बजी है हमारे।
भाई झूठ मत बोलो आप। पुलिस
किसके लगी मेरी?
कैमरे देख लेते हैं।
कटर है नाही. आम्ही आताच निघालो आणि काय हा चल सावली का ना आता आम्ही निघालो आणि एवढं गरम होतंय ना काय आता एवढं गरम होतंय की आम्ही हायवेला थांबलो सोडा प्यायला. गॅस पुरी ट्वेंटी पर्सेंट गॅस. कसं लागते?
ताडी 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 माडी केंद्र.
ताडीसारखा ना? <laughs> सेम ताडी लागते. ए सुरो सुयोग सुयोग रिफिल करे, रिफिल रिफिल. भाजी की पियोगे? कैप्टन कुल क्या पियेंगे? जय बाबा विश्वनाथ केलेले, जय बाबा विश्वनाथ पुरी. हा बरं वाटलं जरा. चारच ग्लास पिले फक्त, चारच. मागे जेव्हा मी येत होतो तेव्हा पण वाटत होतं पंजाबमध्ये आणि आता हरियाणामध्ये पण वाटतंय. बरं एवढ्या उन्हात आता हरियाणामध्ये आज आम्हाला सकाळीच समजलं हरियाणामध्ये रेड अलर्ट दिलाय उन्हासाठीचा. खूप जास्त ऊन आहे, खूप जास्त गरम होत आहे आणि त्याच्यामध्ये हे लोक असे जे वाटतायत, एक काय होता रू काय म्हणतात त्याला, गुलाबी रूह अफजा का काय आता मला नाव ते होता आणि एक जलजिरा होता. जलजिराचे तीन ग्लास पिले, त्याचा एक ग्लास, चार ग्लास पिले, बरं वाटलं जरा. नाहीतर या एवढ्या उन्हात ड्राईव्ह करता करता राईड करता करता ना डिहायड्रेशन व्हायला होतं आणि दर वीस वीस पंधरा मिनिटात वीस मिनिटात थांबायला लागतं पाणी पिण्यासाठी.
आता योगाने मी आहोत, आम्ही आहोत आता मी आता आम्ही जसं आता मेरठ क्रॉस केलाय आता. हॅलो बोल. मधुबन क्रॉस केला आता, मधुबन मधुबन क्रॉस केला. हॅलो, अरे मधुबन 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 क्रॉस केला. मधुबन में कान्हा गोपी से मिले राधा के. हाँ मधुबन, हाँ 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 ये स्लो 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 तो ये टोल नाका येईल, टोल नाका आला आता. हा हा तर काय आता उज्ज्वल आणि सूरज थोडंसंच मागे आहेत. सूरज पेट्रोल टाकायला थांबलेला आहोत. आता आम्हाला थांबायचं रेस्ट करायला. खूप ऊन लागतं आणि गरम हवा पण खूप येते, त्यामुळे गाडीचा इंजिन पण गरम होतो. माझा थांबायचा प्लॅन चाललाय पण थांबायला जागाच नाही. हा डायरेक्ट हायवेच आहे, आजूबाजूला काहीच नाही थांबण्यासारखं. तर इथे परत एकदा पाणी थांब पाणी मिळालेलं आहे आणि आम्हाला आवडलाय पाणी, सो आम्ही परत पाणी प्यायला थांबतो. अजय बस बस बस, तीन ग्लास हुए, मजा आया. तर गाईज आम्हाला आता भयंकर ट्रॅफिक लागलेली आहे. कधीपासून आम्ही ट्रॅफिकमध्ये आहोत. हे बघा किती लेन आहेत बघा इथे झाल्यात, वैताग आला. कधीपासून चार लेनचा मस्तपैकी सुंदर असा हायवे होता आणि आता भयंकर अशी ट्रॅफिक. कारण इथे ब्रिज आहे, या ब्रिजवर एकच लेन चालू आहे आणि इकडे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ लेन बनल्यात, नऊ लेन. हे बघा तर गाईज वाजले रात्रीचे आठ आणि आम्ही एक छोटासा ब्रेक घेतला. ट्रॅफिक एवढी आहे आणि एवढा गरम होत आहे त्या ट्रॅफिकमध्ये, पाणी एवढा गरम होत आहे, तुम्ही आता हालत बघू शकता. रात्री आठ वाजता आम्ही पूर्ण घामाने भिजलोय आणि फायनली एक ब्रेक घेतला कारण ट्रॅफिकमध्ये कंटाळा आला. थोडा वेळ आम्ही आता थांबू आणि मग निघू पुढच्या जर्नीला. तर गाईज आता आमचा एक क्विक ब्रेक संपला आणि आम्ही आता निघतो पुढच्या जर्नीला. ह्यो काय झाला उलटाच.
पहुंचे भाई।
हॅलो,
हाय
तो चला आता
भाई, मेरे आईडी दिखा दो, फॉलो करते हैं।
तो आपका क्या है? कपिल ठाकुर. चलेगा.
कहाँ से आ रहे हो आप?
हम लोग मुंबई से,
आप क्या कर रहे हो?
अभी इंदौर, मनाली वगैरह होके आए. चलो आता जातो पुढच्या जर्नीला. आतापर्यंत आपण बाईक टोल बाईकला टोल नव्हता, पण इथे या यमुना एक्सप्रेसवेला बाईकसाठी पण टोल आहे बघा. टू व्हीलरसाठी पण टोल आहे. अलीगड साठ रुपये, मथुरा एकशे पस्तीस आणि आग्रा दोनशे पाच रुपये. सो पहिल्यांदा मी बघतोय की बाईकसाठी पण टोल आहे आणि आता भरतोय टोल. टोल भरून आम्ही चाललो पुढे. आम्हाला कुठून ग्रेटर नोएडापासून आहे. अच्छा, तो चलो आता आमची जर्नी पण स्टार्ट झालेली आहे आणि हे पहिल्यांदाच बघितलंय मी. तर गाईज आता आम्ही यमुना एक्सप्रेस वेच्या फूड मॉलला ब्रेक घेतलाय, कारण सुयोग आणि सूरज या लोकांनी एक एक टन फक्त चुकला आणि सत्तावन्न किलोमीटरचा त्यांना फरक पडला. तर ते भलत्याच साईडला गेलेले, मग आता ते परत फिरून येतात सत्तावन्न किलोमीटर. आणि यमुना एक्सप्रेस पासून इथे आम्ही आलो काहीतरी तीस चाळीस किलोमीटर, तर जवळजवळ ऐंशी नव्वद किलोमीटरचा त्यांना ट्रॅव्हल करायचा एक्स्ट्रा. तर तोपर्यंत आम्ही काय करू, तर आम्ही मस्तपैकी पिझ्झा मागवलाय, कारण आज चौदा पंधरा दिवस झाले आम्ही फास्ट फूड वगैरे खाल्ला नाही, आम्ही लाईटच जेवत होतो. आणि अजून एक गोष्ट की लेहमध्ये असं बोलतात की लेह लडाखला आपल्यासारखे जेवण वगैरे मिळत नाहीत, असं काही नाहीये. हॉटेल्समध्ये खूप छान टेस्ट आहे आणि तिकडे पनीर तर भारीच आहे आपल्या आपल्यापेक्षा. काय उज्ज्वल, पनीर फ्रेश आहे तिकडे. सो तिकडे जेवणाची वगैरे सगळी सोय आहे, पण आम्ही आम्हाला राईड करायचं असतं, त्यामुळे आम्ही मग व्हेज आणि लाईट जेवणच प्रेफर करत होतो. सो आता टाईम आहे तर आम्ही मग मागवलाय, ते येईपर्यंत मस्तपैकी खाऊ, ते आल्यानंतर त्यांच्यासोबत परत खाऊ.
चालेल ना? चलो तर मस्तपैकी खाऊन घेतो. आणि जर तुम्ही लेह लडाखची प्लॅनिंग करत असाल तर तुम्हाला सांगतो, जेवणाचं तिकडे काही टेन्शन नाहीये. आणि जेव्हा जाल तेव्हा तुपाक एकदा नक्की ट्राय करा. तर गाईज आता आमचा नाश्ता वगैरे करून झाला, जेवणच करून झालं आणि आता आम्ही निघतो. आणि आम्ही निघेपर्यंत पूर्ण फूड मॉल बंद झाला. लास्ट आम्हीच बसलोय. आणि आता याने गाणी अशी लावलेत फुल दर्द भरी. सूरज, गाणी कशी आहे?
दिल खोल दिया भाई, पुरानी यादें ताजा कर दी.
<laughs> सूरजची पुराणी याद ताजा झाली. आणि कॅप्टनची कॅप्टन मग कॅप्टनचं डोलं झोपलं काही? झोप जावाचा का झोपाचा? मस्त एसी बन का बोलते. तर चला आता आम्ही निघतो पुढे. उज्ज्वल गेला. चला आता निघतो. अजून आम्हाला दोनशे किलोमीटर जायचं आहे. आम्ही नाईट ड्राईव्ह नाईट राईड यासाठी ठेवली की दुपारी खूप गरम होतो, म्हणून आम्ही रात्री बाईक चालवू, कारण दुपारी चालवताच येत नाही. एक तर गरम होतं, इनर लेअर पूर्ण भिजते आणि गाडी गरम होतं ती वेगळंच. सो आता आम्ही नाईटला ड्राईव्ह करू, थोडंसं राईड करू. अजून भरपूर आम्हाला जायचं आहे. सो आता आम्ही यमुना हायवेला आहोत, यमुना एक्सप्रेस वेला, आणि ते आम्हाला थांबवलंय बघा. हॅलो हॅलो बच्चो. आणि हे लोक फोटो वगैरे काढतायत. का से आप लोग? अयोध्या से. जय श्रीराम. ते बघा यांचा फोटोग्राफी चालू आहे आणि यांना चॉकलेट पण देतो. रुको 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 रुको,
टाफी लो, टाफी खाओ सबको.
Bye bye. तर गाईज आता आम्ही हळूहळू पोचलो राजस्थानमध्ये. युपी क्रॉस करून आम्ही राजस्थानमध्ये आलो. आणि राजस्थानमध्ये सुयोगच्या बॅटरीचं काम होतं म्हणून इथे रॉयल एनफिल्डच्या शोरूमला थांबलो. आणि त्याच्या बाजूलाच चंबल स्पाईस म्हणून हॉटेल आहे. सो इकडे आम्ही जेवण केलं. हॅलो. सो आणि जेवणाची टेस्ट सुयोग कॅप्टन कशी होती जेवणाची टेस्ट?
महाराष्ट्रीय.
सूरज, टेस्ट कशी होती?
चंबल स्पाइस पण यांचाच आहे आणि जो रॉयल एनफिल्डचा शोरूम आहे त्याचे ओनर पण हेच आहेत.
तो पण यांचाच आहे. हां. सो आणि अं, जे शेफ आहेत, मेन शेफ, ते आधी पुण्याला होते आणि आता राजस्थानमध्ये आहेत. त्याच्यामुळे राजस्थानची टेस्ट आणि पुण्याची टेस्ट या दोन्ही टेस्ट मिळाल्या आम्हाला. पुण्याची, आम्ही मराठीतून आम्हाला पुण्याची टेस्ट मिळाली. सो घरचं जेवण जेवल्यासारखं वाटलं आणि खरंच खुश झालो जेवल्यावर.
अठराव्या दिवशी घरची घरचं जेवण भेटलं.
अठराव्या दिवशी घरच्यासारखं जेवण मिळालं. So thank you.
Thank you sir, thank you, thank you, thank you sir, thank you.
Thank you sir.
Thank you sir.
So चलो, आता आम्ही जातो पुढे. आज आम्हाला इंदोर गाठायचं आहे आणि आम्ही अजून राजस्थानमध्ये आहोत.
क्लायमेट पण दाखवू पाहिजे आता.
आणि आता क्लायमेट
जो रोड है ना आपला, तो ये कौन सा road? N H forty four. N H forty four, Agra Mumbai रोडला हॉटेल आहे.
हां, जर तुम्ही या रोडला येत असाल तर अ, ये एरिया कोणचा आहे? धौलपूर, धौलपूर राजस्थान, एन एच
चंबल के डाकू.
चंबल के डाकू. <laughs> सो आणि आता क्लायमेट पण एकदम छान झालं आहे, जास्त ऊन नाही आणि आता मी निघतो पुढची जर्नी कंटिन्यू करायला. सो आता आम्ही इथे हा मागे चंबल स्पाइस हॉटेल आणि आणि त्याच्या बाजूलाच त्यांचा रॉयल एनफिल्डचा शोरूम आहे. हॉटेलचे ओनर पण हेच आहेत आणि रॉयल एनफिल्डचे ओनर पण हेच आहेत. सो सुयोगच्या गाडीची बॅटरी खराब झालेली, ती आम्ही चेंज करून घेतली. आधी माहीत असं डिस्काउंट भेटलं तर नाही भेटलं. सो आता आम्ही आलो शोरूममध्ये आणि मी आल्याला हेल्मेट वगैरे इथेच ठेवलेलं आहे. सो इकडे नवीन बाईक्स व बाईक्स, ॲक्सेसरीज वगैरे, ॲक्सेसरीज जी आहे ना सब. सो चलो, स्पेशियस आहे. हे बघा, स्पेशियस आहे आणि ॲक्सेसरीज वगैरे छान आहे. मगाशी मी जेव्हा आलो तेव्हा कस्टमर पण बरेचसे होते. सो, छान आहे, सर्व्हिस पण फास्ट आहे. आम्ही आल्या आल्या लगेच अ, सुयोगची गाडी घेतली. सुयोगची झाल्यावर मला पण थोडंसं ब्रेकबद्दल इश्यू होते, सो मी पण लगेच दाखवलं. सो सर्व्हिस पण छान झाली ओव्हरऑल. चलो sir, bye bye and thank you. तर काही आता आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो. छान होता ओव्हरऑल हॉटेल, मस्त होता, टेस्ट पण छान होती. तो जो कुक होता मेन, तो आधी पुण्याला होता, त्याने हॉटेल मॅनेजमेंट पण पुण्यामधूनच केलं आहे. सो टेस्ट एकदमच छान होती, आम्हाला खूप आवडली टेस्ट. आणि आता आम्ही निघतो इंदोरसाठी. आजचे ब्लॉग तुम्हाला एक दिवस लेट येतात, कारण आम्ही काल अ, खूप वैतागलेलो आणि मग मी एडिट वगैरे केला नाही, मी तसाच झोपलो. आणि आता आज आम्ही इंदोरला पोहोचू आणि उद्या आम्ही घरी पोहोचणार आहोत. तो फायनली जवळजवळ अठरा दिवसानंतर मी घरी जाईल.